General salute! Salute! Yes! Guard! Position! Guard! Vishram!
धन्यवाद. त्याचबरोबर महात्मा गांधी विद्यालय राजगुरुनगर तसेच हुतात्मा राजगुरू विद्यालय N S S C N C C camp आणि त्यांचे सर्व सहकारी टीम, त्यामध्ये प्राचार्य हुतात्मा राजगुरू विद्यालयाचे प्राचार्य शिरीषजी पिंगळे सर असतील, त्याचबरोबर महात्मा गांधी विद्यालयातील प्राचार्य सन्माननीय संध्या कांबळे, त्याचबरोबर नेताजी सुभाषचंद्र बोस सैनिकी विद्यालयातील फुलगाव येथील मुख्याध्यापक आणि त्यांची सर्व टीम, सर्वांचं मी आपल्या राजगुरुनगर वासियांच्या वतीनं प्रथमतः स्वागत करतो. खरं तर या ठिकाणी हा सोहळा वेगळा आहे. साहेबरावजी बुटे पाटील महाविद्यालयाचे प्राचार्य doctor H M Jare sir आणि सर्व या ठिकाणी सहकारी बंधू आणि भगिनी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं हा सोहळा संपन्न करत असताना पुणे जिल्हा परिषद, राजगुरुनगर नगर परिषद, राजगुरुनगर सहकारी बँक, हुतात्मा राजगुरू विद्यालय, कैलासवासी साहेबराव बुटे पाटील विद्यालय राजगुरुनगर, नेताजी सुभाषचंद्र बोस व जागर संघटना खेड, त्याचबरोबर खेड तालुका पंचायत समिती, राक्षेवाडी ग्रामपंचायत, हुतात्मा राजगुरू युवा मंच कोहिनकरवाडी, महात्मा गांधी विद्यालय राजगुरुनगर, हुतात्मा राजगुरू स्मारक समिती आणि हुतात्मा राजगुरू महाविद्यालय या सर्व संस्थांच्या वतीनं या ठिकाणी खेड तालुका पत्रकार संघ, त्याचबरोबर अनेक सेवाभावी संस्था अनेक सेवाभावी संस्था या पवित्र आदरणीय दादांचं या नगरीमध्ये मी स्वागत करतो, विनंती करतो अभि आपण अभिवादन करण्यासाठी स्मृतिशिल्पाजवळ यावं. आपल्या समवेत या तिन्ही महाविद्यालयाचे विद्यार्थी या ठिकाणी या या समोर या तुम्ही यांच्याबरोबर जा.